रक्ताचं पाणी करून आपल्या मुलांना वाढवणारे आईबाप आणि त्या आईबापांच्या प्रती मुलांचं असलेलं वागणं, वर्तणूक अशा आशयाची प्राध्यापिका सुमती पवार यांची एक हृदयस्पर्शी रचना, कुणी उत्तर देईल का? अभिवाचन Umesh Shinde. बाळ जन्मल्या जन्मल्या स्वर्गालाच हात पोहोचले अशा आनंदात प्रसूतीच्या व नंतरच्याही असह्य कळा सोसणारी आई, निलेक झाला म्हणून घरोघर साखर वाटणारा बाप, यांच्या आनंदाचे मोजमाप करणारा तराजू आहे का नाही? नाही. खुद्द विधात्यालाही तो बनवता आला नाही. आणि आई बापा इतके प्रेम करणारे कुणीही नसते याची सारे जग देते ग्वाही. रक्ताचे पाणी नितळ हाताचा पाळणा करणारे, अर्धपोटी राहून पिलांना जोजवणारे आईबाप, बांधावर झाडाला झोका बांधून बांध खुरपणारी आई, ऊस तोडत रानभर फिरणारा बाप, असे असताना स्वतः आईबाप बनूनही आईबापाची वेदना पोरांना कळू नये हे कसं शक्य आहे? इतकं जीवापाड केलेलं प्रेम कोणी कसं विसरू शकतं? यावर विश्वास ठेवू नका. मग असं काय घडतं की एकाएकी आटतो हा प्रेमाचा झरा? निहाडं खिळखिळी झालेल्या आईबापांना ओलांडावा लागतो घराचा उंबरा. रक्ताचं शिंपण करून बांधलेल्या घरातून बाहेर घालवण्या इतका मोठा असतो का त्यांचा गुन्हा? की जन्म दिला हाच असतो मोठा अपराध? म्हणून म्हातारपणी निघते त्यांची अशी वरात लाजीरवाणी. प्रश्न, प्रश्न आणि प्रश्न. अशा वेळी द्रौपदीची लाज राखणारा का येत नाही एखादा कृष्ण? का जमीन फाटत नाही, निधरणी त्यांना आत घेत नाही, हेच समजत नाही. निमग आक्रंदन करते हो शाही, निमग आक्रंदन करते हो शाही, कुणी माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल का हो? कुणी कुणी माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल का हो? धन्यवाद.